सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या सुतारमाळा गल्ली नंबर पाच या परिसरात गेल्या काही दिवसांपासून नळाला काळं आणि मैलायुक्त पाणी येत असल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. आठवड्यातून केवळ एकदाच पाणी पुरवठा होत असताना त्या पाण्यातही दुर्गंधीयुक्त, काळसर आणि घाणेरडं पाणी येत असल्यानं नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. यावर तात्काळ तोडगा काढला नाही तर सर्व नागरिक मिळून मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आलाय. या पाण्याचा वापर पिण्यासाठी तर दूरच, घरगुती वापरासाठीही अशक्य झाल्याचं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त करत बोललं जातंय. सुतारमाळा गल्ली नंबर पाच मधील रहिवाशांनी वेळोवेळी इचलकरंजी महानगरपालिकेकडे तक्रार आणि लेखी निवेदनं दिली आहेत. मात्र वारंवार निवेदन देऊनही महापालिका प्रशासनानं यावर कोणतीही ठोस आणि कायमस्वरूपी उपाययोजना केलेली नाही, असा आरोप नागरिकांनी केला. दरम्यान पाणी पुरवठा लाईनमध्ये गळती, सांडपाणी मिसळत आहे किंवा जुनी आणि खराब पाईपलाईन यामुळे हे पाणी येत असावं अशी कारणं महापालिका प्रशासन वारंवार देते. मात्र याची तपासणी आणि दुरुस्ती करण्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. मैलायुक्त पाणी वापरल्यामुळे लहान मुलं, वृद्ध नागरिक आणि महिलांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झालाय. पोटाचे विकार, उलट्या, जुलाब, त्वचारोग यांसारख्या आजारांची भीती नागरिक व्यक्त करतायत. अनेक नागरिकांना पिण्यासाठी खाजगी टँकर किंवा बाटलीबंद पाण्यावर अवलंबून राहावं लागत असून त्यामुळे अतिरिक्त आर्थिक भुर्दंडही सहन करावा लागतोय. या परिस्थितीमुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी महापालिका प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. नागरिकांच्या जीवाशी महापालिका प्रशासन खेळतंय. स्वच्छ आणि पिण्यायोग्य पाणी देणं ही प्रशासनाची मूलभूत जबाबदारी आहे, असं मत नागरिकांनी व्यक्त केलंय. या संदर्भात लवकरात लवकर तोडगा काढून स्वच्छ पाणीपुरवठा सुरळीत केला नाही तर आगामी महापालिका निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशाराही नागरिकांनी दिलाय. आता महापालिका प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीची कारवाई करणार का, याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलंय.